नवनिर्वाचित खासदारांचे समर्थक राहूल झावरे आणि त्यांच्या पंधरा ते वीस सहकाऱ्यांनी घरात घुसून एका गर्भवती महिलेवर केलेल्या हल्ल्याची पोलीस प्रशासनाने गंभीर दखल घेऊन कारवाई करावी अशी मागणी भारतीय जनता पक्षाच्या वतीने करण्यात आली आहे. निवडणुकीतील पराभव आम्ही स्वीकारला, तुम्ही उद्रेक करून विजयाचा आनंद घेऊ नका, अशा शब्दात भाजपा पदाधिकाऱ्यांनी निलेश लंके यांचा समाचार घेतला. महायुतीचे उमेदवार डॉक्टर सुजय vikhe पाटील यांचा प्रचार केला म्हणून मागील दोन ते तीन दिवसांपासून त्यांच्या समर्थक कार्यकर्त्यांना धमकावण्याच्या घटना घडत आहेत. गोरेगाव येथे प्रितेश पानबंद यांना शोधण्यासाठी लंके समर्थक राहूल झावरे आणि त्यांचे इतर सहकारी ग्रामपंचायत कार्यालयात गेले. तेथून ते त्यांच्या घरी गेले आणि त्यांच्या पत्नी हर्षदा पानबंद व आईला जातीवादक शिवीगाळ करून त्यांना मोठ्या प्रमाणात मारहाण केल्याचा आरोप भाजपाचे तालुका अध्यक्ष राहुल शिंदे यांनी केलाय. निवडणूक संपल्यानंतर खासदारांच्या समर्थकांनी महायुतीचे उमेदवार डॉक्टर सुजय vikhe पाटील यांचे काम केल्याच्या कारणाने कार्यकर्त्यांना धमकावले जात असल्याच्या घटनांचे पुरावे शिंदे यांनी माध्यमांना दाखवले. मारहाण झालेल्या हर्षदा पानबंद यांनी पत्रकार परिषदेत राहुल झावरे यांचे थेट नाव घेऊन त्यांनी व त्यांच्या समवेत असलेल्या कार्यकर्त्यांनी मारहाण केली. मी गर्भवती असून पोटातही लात मारली, माझे कपडे फाडून तुझ्या नवऱ्याला आजच मारून टाकणार असल्याच्या धमक्या दिल्या. याबाबतची तक्रार तोफखाना पोलीस ठाण्यात दिली असल्याचे हर्षदा पानबंद यांनी पत्रकार परिषदेत सांगितले. काल गावात मोठ्या प्रमाणात दहशत निर्माण झाली होती. भीतीपोटी पोलीस स्टेशनलाही जाणे शक्य नव्हते, म्हणून आज नगर येथे तोफखाना पोलीस ठाण्यात जाऊन आपण फिर्यादी दिली असल्याचे पानबंद यांनी सांगितले. भाजपाचे जिल्हाध्यक्ष दिलीप भालसिंग यांनी निवडणूक झाली, आम्ही पराभव स्वीकारला आहे, पण तुम्ही विजयाचा आनंद साजरा करताना त्रास देण्याची भूमिका घेऊ नका. तुमच्या कार्यकर्त्यांना आवर घाला, कायम मारून टाकण्याच्या धमक्या देता, तुमच्याकडे गोळ्या तरी किती आहेत असा सवाल भालसिंग यांनी केलाय. या संदर्भात जिल्हा पोलीस अधीक्षकांची भेट घेऊन या घटनेतील सहभागी व्यक्तींवर कारवाई करण्याची मागणी यावेळी करण्यात आली आहे. भाजपाच्या प्रदेश कार्यालयाने या घटनेची गंभीर दखल घेतली असल्याचे त्यांनी सांगितले. महायुतीच्या बाजूने काम केल्याचा राग मनात धरून मागील काही दिवसांपासून लंके समर्थकांकडून vikhe समर्थक कार्यकर्त्यांना समाज माध्यमातून धमकावले जात आहे. दोन तीन दिवसांपासून हे प्रकार घडत आहे. काल घरांवर दगडफेक आणि गाड्या फोडण्याच्या घटनाही घडल्याने महायुतीच्या कार्यकर्त्यांमध्ये संताप व्यक्त होत आहे.
मीडियामध्ये जे काही गोष्टी दाखवण्यात आल्या ती फक्त त्यातली एकच बाजू आहे. माझ्याकडे त्या पारनेर अपडेटच्या सर्व त्या ठिकाणी मी प्रिंट काढलेले आहेत. ह्याच्यामधून तुम्हाला ते दिसून येईल की किती खालच्या भाषेमध्ये विद्यमान खासदारांचे कार्यकर्ते त्या ठिकाणी ज्यांनी ज्यांनी भाजपाचं काम केलं त्या कार्यकर्त्यांना त्या ठिकाणी धमकावून धमकवण्याचा प्रयत्न त्या ठिकाणी करत आहेत. मला सुद्धा त्यांनी काल ज्यावेळेस प्रितेश पानबंदच्या घरी गेले, मला माझा नावाचा उल्लेख करून मला गोळ्या घालणार आहे असं त्यांनी त्या ठिकाणी सांगितलं आणि प्रत्येक कार्यकर्त्याला गाठून ते मारहाण करण्याचा प्रयत्न करत आहेत. या ठिकाणी माझ्यावर उपस्थित असलेले शिवकाका खिलारी या ठिकाणी आहेत. त्यांचं काही कारण नसताना काल त्यांच्या गाडीची तोडफोड करून त्यांना सुद्धा त्या ठिकाणी मारहाण केली. सुगंध आदळे या ठिकाणी आहेत, त्याला फोनवरून धमकवलं, त्याच्या घरी गाड्या पाठवल्या. लवशेठ भालेकर या ठिकाणी आहेत, त्याला सुद्धा फोनवरून त्या ठिकाणी धमकवण्यात आलं. हे सगळे रेकॉर्ड आमच्याकडे आहेत. काही लोकांची आम्ही फिर्याद दाखल केलेली आहेत आणि काही लोकांची आम्ही फिर्याद त्या ठिकाणी दाखल करणार आहोत. हा जो प्रकार झालेला आहे ह्या प्रकाराचं आम्ही कुठेही समर्थन करत नाही, पण ह्या प्रकारामागची खरी पार्श्वभूमी का आहे ही आम्हाला मीडियासमोर त्या ठिकाणी आणायची होती आणि आम्ही आणत आहोत. ही जी घटना झाली ही आमच्या आया बहिणीवरती हात टाकला त्याहून ही घटना घडलेली आहे. खरं ह्या घटनेची अशी पार्श्वभूमी आहे. माझी पोलीस प्रशासनाला विनंती आहे की तुम्ही सगळे हे व्हॉट्सअप ग्रुप चेक करा, तुम्ही सगळ्या घटनेची पार्श्वभूमी त्या ठिकाणी समजून घ्या आणि ही घटना कशामुळे घडली आणि कोण या घटनेला घडण्यासाठी प्रवृत्त करत आहे त्यांचा खरा शोध घेतला पाहिजे आणि त्यांच्यावरती कारवाई झाली पाहिजे. जे कोणी दोषी असतील मग ते कोणतेही असू दे, कोणत्याही दोषींना तुम्ही याच्यातून सोडू नका, पण जे खरे दोषी असतील त्यांच्यावर कारवाई झाली पाहिजे. ही भूमिका आम्ही तुमच्यासमोर या ठिकाणी मांडत आहोत.
काल ही घटना घडली, मारहाण झाली, रात्रभर दिवसभर ते दुपारपासून चालू होतं. तो तोपर्यंत तुमचं कोणी पुढं का नाही आलं? मग एवढी घटना होती, तुमच्यावर आता एवढा आरोप, अटक झाले आरोप.
मी स्वतः हॉस्पिटलमध्ये ॲडमिट होतो. त्यानंतर मी आज आत्ता जस्ट पुण्याहून या ठिकाणी आलेलो आहोत. कालचं वातावरण त्यांनी एवढं तंग केलेलं होतं. त्या ठिकाणी विजय आवटी यांच्या मंडळी या ठिकाणी त्यांच्या घरावरती त्यांनी दगडफेक केली, त्यांच्या घरा ऑफिस त्यांचं फोडलं, त्यांच्या गाड्यांचं मोठं नुकसान त्या ठिकाणी केलं, पूर्ण दहशतीचं वातावरण त्या ठिकाणी त्यांनी तयार केलं. एक ते दीड हजार लोक त्यांनी त्या ठिकाणी जमवलेले होते. पोलीस स्टेशनमध्ये ते कोणालाही जाऊन देत नव्हते आणि जो कोणी vikheंचा कार्यकर्ता त्या ठिकाणी जाण्याचा प्रयत्न केला त्याला मारहाण करण्याचा काम त्या ठिकाणी करत होते. त्या ठिकाणी शिवा खिलारी सुद्धा उपस्थित आहे, त्यांचा काही संबंध नव्हता त्या घटनेशी. त्यांना मारहाण केली, त्यांच्या गाडीची पूर्ण तोडफोड केली, त्याचा फोटो सुद्धा त्यांच्याकडे आहे. म्हणून आम्हाला ह्या घटनेचा सांगण्यामध्ये हा आज उशीर झाला.
काही सांगतो ना,
कार्यकर्त्यांना की हो असं काही घटना घडू नये खासदार साहेब.
तुमचेच लोक शांत ठेवा म्हणा भाऊ. आमचं कुठं कोण शांतता, आमचं भंग करणारे लोक आहेत का? भारतीय जनता पार्टीचा कार्यकर्ता मारामारी करतो का साहेब? काय आता ही प्रसंग आहे का? आता कोण करतंय सगळ्या जिल्ह्याला माहिती आहे, प्रशासनाला माहिती आहे. याच्यात कोण वर्ग आहे का बुवा काय असं? आता हे अध्यक्ष मारामारी काय, हे ताई आता महिला भगिनी बसली, हे भांडणं करणारे लोक आहेत का? यांच्या संग तुम्ही भांडतात आणि तुम्हीच म्हणतात शांतता, कुणी ठेवाय, तुम्ही शांत राहा, जिल्हा शांत होईल म्हणा.
शिष्टमंडळ एस पी साहेबांना वर काय भेटायला जाणार आहे?
हो शंभर टक्के. त्यांना आता डीवायएसपीला आमचे बाकीचे पदाधिकारी बोलतायत, या ठिकाणी आम्ही वरिष्ठांना लक्ष घालायला सांगणार आहोत.
कुठेतरी जे विजय औटींचं नाव येतंय, हे विखेंचे कट्टर समर्थक मानले जातात असा आरोप, त्यांची पार्श्वभूमी गुन्हेगारी असल्याचा आरोप केला गेला.
आता त्या राहुल झावरेवरच पंधरा गुन्हे आहेत साहेब.
विजय आवटी हे पहिले निलेश लंके यांचे कट्टर समर्थक होते पहिल्यापासून. त्यानंतर मध्यंतरीच्या काळामध्ये नगर अध्यक्षपदावरून त्यांचं जेव्हा वाजलं तेव्हा त्यांनी त्यांची हा साथ सोडून ते शरद पवार गटाला त्या ठिकाणी जॉईन झाले. स्वतः त्यांनी रोहित पवारांचा कार्यक्रम पारनेर या ठिकाणी केला. ज्या वेळेस निलेश लंके अजितदादा पवारांना सोडून शरद पवारांकडे गेले त्यावेळेस विजय आवटींनी परत सुजय विखेंचा काम करायचं त्या ठिकाणी काम केलं लोकसभेमध्ये. आणि खरं तर ह्या गोष्टीचा राग मनामध्ये धरून ते या सर्व कार्यकर्त्यांना धमकवत होते. रितेश पानमेंना त्यांनी धमकवलं, विजू आवटीला त्यांनी धमकवलं, शिवा खिलारीला धमकवलं, सुरेश पठारेला धमकवलं, त्यानंतर लहू भानेकरला धमकवलं, अनेक कार्यकर्त्यांना त्यांनी धमकवलेलं आहे. आणि हळूहळू या सगळ्या गोष्टीची एफ I R सुद्धा आम्ही त्या ठिकाणी पोलीस स्टेशनला विथ प्रूफ त्या ठिकाणी दाखल करत आहोत.
किती गुन्हे दाखल केले आतापर्यंत?
आतापर्यंत तीन गुन्हे दाखल झाले.
काल घटना घडली तर मग पारनेरला एफ I R का नाही केली?
पारनेरला वातावरण त्यांनी एवढं तंग ठेवलं होतं, काल ते पोलीस स्टेशनला कोणाला येऊन देत नव्हते. तुम्ही पोलीस स्टेशनच्या सी सी टी व्ही कॅमेरे चेक करा, त्याच्यामुळे त्यांनी एवढी तिथं दहशत केली होती की कुणाची हिंमत ते तिथं जायची त्यांनी ठेवली नव्हती. त्या स्वतः तिथं होते, यांना एवढं गडबडून टाकलं होतं, यांना जसं मारायलाच ते उठले होते, म्हणजे असं वातावरण त्या ठिकाणी त्यांनी निर्माण केलं होतं. आणि तिकडे ते शांततेचं लोकांना आव्हान करताय आणि दुसरीकडे कार्यकर्त्यांना पेटून द्यायचं काम चाललंय. तुम्ही करा काय करायचं, मी बघून घेतो काय ते, दाखवायचं एक आणि करायचं एक, अशी दोन भूमिका ते त्या ठिकाणी ते मांडत आहेत. आणि मी बोलतो म्हणून नाही, तुम्ही पारनेर पोलीस स्टेशनचे सी सी टी व्ही कॅमेरे चेक करा, परिसरातले सी सी टी व्ही कॅमेरे चेक करा, त्याच्यामुळे सुद्धा तुम्हाला सगळ्या गोष्टी निदर्शनास येतील. ही घटना ज्या गोरेगावमध्ये घडली त्या गोरेगावच्या ग्रामपंचायतचं फुटेज मी तुम्हाला दाखवतो. हे तिथं गेले होते का त्या ग्रामपंचायतीमध्ये, तिथं त्यांनी त्या प्रितेश पानमनला शोधण्याचा प्रयत्न केला की नाही, त्याला शिवीगाळ केली की नाही, ह्याचं सुद्धा तुम्हाला फुटेज मी देतो.
प्रचारात.
हा, सासूबाई असताना ते माझ्या घरात घुसून माझ्या अति प्रसंग साधला आणि मला माझ्या पोटामध्ये लाथ मारून जातीवाचक शिवीगाळ केली, अश्लीलपणे बोलले, तुझ्या नवऱ्याला मारूनच टाकतो असं. नंतर मग आम्ही खूप घाबरलो. मग नंतर त्यांना सांगितलं, तुम्ही का असं करताय, झालं गेलं ते त्या सोडले नाही का. तर ते म्हणले, आम्ही तुझ्या नवऱ्याला मारूनच टाकू, त्याचा शेवटचा दिवस आहे आज, लक्षात ठेव. आणि नंतर बोलले की तू खासदार झालेलं खासदार झालेले त्यांनी तुला मंगळसूत्र केलेलं आहे, ते मंगळसूत्र दे. मंगळसूत्र माझ्या घरातून तोडून घेऊन गेले.
मंगळसूत्र म्हणजे ते कोणी झावरेंनी तोडलं का कोणी?
हो, राहुल झावरे यांनी. आणि ते खूप दारू पण प्यायलेले होते. दारू पिऊन घरात घुसून असं एकटी महिला वगैरे असताना असं त्यांनी कृत्य केलं घरात घुसून.
गुन्हा दाखल केलाय का त्या बाबतीत?
हो.
आहे एफ I R वगैरे काय?
कशामुळे कशामुळे केलं त्यांनी काय त्यांचं
त्यांचे राजकारणावरूनच वाद चालू होते की यांच्यावर टीका करायची, ते त्यांच्यावर टीका करायचे. मग त्यांनी तसाच सूर घ्यायचा म्हणून ते घरात घुसून त्यांनी माझ्यावर असं प्रसंग साधला. घरात माझे मिस्टर वगैरे कोणीच नव्हते. त्यांना कळाल्यानंतर ते आले.
किती लोक होते?
किती जण सोबत किती जण होते?
ते वीस जण, दहा पंधरा जण, कारण चार गाड्या मोठ्या लगेच भरून आल्या होत्या.
आता अटक वगैरे झाली का काय ते तुमच्या घरात कोण कोण घुसलं होतं ते बाकीचे?
नाही, ते तर हॉस्पिटलमध्ये आहे.
नाही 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 बाकीचे आता पंधरा वीस जण म्हणले ते.
नाही, त्यांचं काही सांगता नाही येत.
आता तुमचं काय म्हणणं आहे काय पोलिसांबाबत काय?
त्यांना फक्त एवढंच म्हणणं आहे की त्यांना पण शिक्षा झालीच पाहिजे. त्यांनी असा प्रसंग साधला, एकटी महिला असून. बरं, सासूबाई होत्या घरी म्हणून मी थोडं, मी एकटी असते तर त्यांनी माझ्यावर दुसरी काय पण वेळ आणली असतीच ना. अतिप्रसंग साधला असता.
भाजपची काय भूमिका आहे?
आता.
एक एक एक.
Bureau report, news today twenty four, Parner.